नमस्कार महाराष्ट्र, चंद्रपूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पिक विमा मिळण्याकरिता कोरपना येथील शेतकऱ्यांचा तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती आमचे जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे यांच्याकडून.
कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांना पिक विमा मिळण्यासंदर्भात या राजुरा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय देवरावदादा भोंगळे यांच्या नेतृत्वात आज आम्ही कोरपना तालुक्यातील शेतकऱ्याच्या वतीने तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. कोरपना तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये नदीकाठील गावांना अतिवृष्टी व पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं शेतपिकांचं नुकसान झालेलं होतं. त्या अनुषंगाने कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखवून ओरिएंटल पिक विमा कंपनीकडे या ठिकाणी तक्रारी दाखल केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने पिक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्वेक्षण केले आणि या ठिकाणी चार हजार सातशे त्रेपन्न एकूण कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी दाखल केलेल्या आहे, परंतु एकाही शेतकऱ्याला पीक विम्याची मदत या ठिकाणी मिळालेली नाही. त्याच अनुषंगाने आज आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयात इथं भेट देऊन त्यांना निवेदन सादर केलं आणि त्यांना सांगितलं की तात्काळ तुम्ही ओरिएंटल पिक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी तक्रार निवारण सभेचं आयोजन करावं की जेणेकरून कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळवणे सोयीचे आणि सोपे होईल. धन्यवाद.